नमस्कार. निंभोरे या गाव या गावामध्ये विविध विकास कामांचा शुभारंभ आणि लोकार्पण सोहळ्यासाठी या ठिकाणी उपस्थित असणारे फलटण तालुक्याचे भाग्यविधाता, आदरणीय, वंदनीय आणि आपल्या सर्वांसाठीच आदर्श असणारे आपल्या सर्वांचे लाडके बाबा, त्याचबरोबर फलटण कोरेगाव मतदारसंघाचे माजी आमदार दीपकराव चव्हाण साहेब, व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि समोर उपस्थित असलेल्या पंचकृषीतून आलेले सगळे सगळे नागरिक आणि माझे पत्रकार बंधू, आज आपण बघतोय की कालही एक कार्यक्रम झाला विकास कामांचा लोक लोकार्पण सोहळा, आजही एक कार्यक्रम होतोय आणि मला आनंद वाटतोय की राजे गटाच्या माध्यमातून तालुक्यामध्ये कोट्यावधी रुपयांची विकास कामे होत असतात आणि आपण जेव्हा ही विकास कामे करतो तेव्हा ती लोकांच्या पर्यंत पोहोचवण्याला आपण कुठेतरी कमी पडतोय. आणि असं होतं की कामं आपली असतात, निधी आपला असतो, पाठपुरावा आपला असतो, पण फलटणमध्ये एक नवीन ट्रेंड निघालेला आहे की झालं मंजूर की लावा पाटी आणि फोडा नारळ. तर हा कुठेतरी ट्रेंड बंद झाला पाहिजे आणि प्रत्येक गावानी जे राजे गटाच्या आमदार साहेबांच्या, बाबांच्या, महाराज साहेबांच्या माध्यमातून जो विकास कामाचा निधी आलेला आहे तर ते दुसऱ्यांनी त्याचं श्रेय घ्यायच्या अगोदर आपण त्याचा उद्घाटन करून हे लोकांच्या पर्यंत तळागाळात पोहोचवलं पाहिजे की हे विकास काम कोणाच्या माध्यमातून आले. थोडंसं मी बरेच जण म्हणतात की मी तिखट बोलते, हो मी तिखट बोलते, खरं बोलते, त्यामुळे ते तिखट असतं किंवा कडवं असतं असं म्हणूयात. आज आपण बघतोय की या गावामध्ये या गावाचे मतदार ज्यांचं मतदान आहे ते उच्च पदावरती गेले होते, त्या गावाचे नागरिक म्हणून ते इथं प्रतिनिधित्व करत असताना गेल्या सात आठ वर्षामध्ये उच्च पदावरती असतानाही त्यांना आपल्या गावामध्ये ग्रामपंचायतचं इमारत देता आली नाही, हे दुर्दैव आहे. त्याचबरोबर शाळेच्या इमारती देता आल्या नाही, हेही दुर्दैव आहे. आज एवढी विकास कामांची आपण यादी बघतो, ही पूर्ण झालेली आहे. ह्याच्यात आश्वासन, भूलथापा किंवा उगाच कुठं धटिंगिरी नाहीये. आम्ही राजे गट असा आहे, सुसंस्कृत गट आहे. बाबा झालं, आमदार साहेब झालं, महाराज साहेब झालं, हे काम दाखवतात आणि नंतरच बोलतात. अगोदर भली मोठी, जसं काका म्हणले की यादी दाखवलेली आहे, यादी व्हॉट्सअप ग्रुपला पडलेली आहे, ती जेव्हा कामं होतील तेव्हा आपल्यामध्ये तेवढी खिलाडू वृत्ती आहे की आपण त्याचं श्रेय त्यांना देऊ. पण कुठंतरी एक स्वाभिमान असावा, माणसाच्या पाठीला कणा ताट असावा आणि ज्यांनी जे काम केलंय त्याला श्रेय देण्याची वृत्ती माणसामध्ये असावी असं मला वाटतं. आज आपण बघतोय की फलटण तालुक्यामधले विरोधी गटाचे जे काही कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, ते गटागटामध्ये बसतात, कोपऱ्या कोपऱ्यामध्ये बसतात, तरुणांना घेतात, बोलतात की राजे गटांनी, महाराज साहेब असतील, बाबा असतील, आमदार साहेब असतील, यांनी गेल्या पंचवीस ते तीस वर्षामध्ये तालुक्यासाठी काय केलं.
आज आपण तरुणांना माहिती नाहीये, पण तरुणांच्या अगोदरची सिनियर पिढी अजूनही हयात आहे आणि त्यांनी कुठंतरी तरुण मुलांना सांगायची गरज आहे की आज आपण सर्वसामान्य लोक आहे, आज आपण घर बांधतो, आपण एक छोटंसं घर बांधताना आपल्याला दीड ते दोन वर्षाचा कालावधी लागतो. आज जे फलटण तालुका असेल, फलटण तालुक्यामधली एकशे अठ्ठावीस ते एकशे एकतीस गाव आहेत, ही घडवण्यासाठी एका रात्रीत जादूची कांडी फिरून फलटण तालुका उभा राहिलेला नाही. यासाठी राजे गटाचे महाराज साहेब असतील, बाबा असतील, यांच्या आयुष्यातली पंचवीस ते तीस वर्ष त्यांनी या तालुक्यासाठी दिली आहे आणि आपण हे विसर विसरता कामा नाहीये. तीस ते पंचवीस पंचवीस ते तीस वर्षामध्ये धोम बलकवडीच्या माध्यमातून अंद्रुड आदरकी ते अंद्रुड धोम बलकवडीचं पाणी आणून त्या ठिकाणी दुष्काळाचा कलंक पुसण्याचं काम महाराज साहेबांनी केलेलं आहे. त्याचबरोबर फलटण तालुक्यातील सर्वसामान्य जनतेच्या मुलांना तालुक्यामध्ये शिक्षण मिळावं म्हणून अतिशय योग्य उत्तम अशी शिक्षणाची सोय केलेली आहे. त्याचबरोबर फलटण तालुक्यातील तरुण मुलांना रोजगार मिळावा म्हणून कमिन्स सारखी इंटरनॅशनल कंपनी आली. आज पाणी आलं, ऊस पिकला, ऊस पिकल्यानंतर तो ऊस योग्य कारखान्याला गेला पाहिजे, शेतकऱ्यांना योग्य मोबदला मिळाला पाहिजे, त्यासाठी उत्तम प्रकारे त्यांनी दोन कारखाने आज चालू ठेवलेले आहेत. आजही आपण शेतकऱ्यांना विचारतो, अगदी मी स्वतः विरोधकांशी जेव्हा बोलते तेव्हा ऊस घालताना ते एवढ्या अभिमानाने सांगतात की आमची पहिली पसंती साखरवाडी दत्त इंडिया, दुसरी पसंती श्रीराम साखर कारखाना, तिसरी पसंती शरयू आणि चौथी पसंती जो काही त्यांचा आहे. जर त्यांच्याच लोकांना विश्वास नाही, शाश्वती नाहीये, ऊस तिथं घालताना आपलं पेमेंट मिळेल नाही मिळेल, कधी मिळेल आणि पसंती इकडे देतात, तर त्यांनीही थोडंसं मला वाटतं की फक्त मतापुरता विचार न करता योग्य काय आणि अयोग्य काय याचा विचार करावा. आणि जे काही नॅरेटिव्ह सेट करायचं चाललंय की पंचवीस ते तीस वर्षामध्ये काय केलं, तर मी म्हणते की जे हे प्रश्न विचारतात त्यांना थोडा जरी स्वाभिमान असेल तर त्यांनी धोम बलकवडीचं पाणी बघावं, आपली मुलं मुलं ज्या शिक्षण संस्थेमध्ये जातात ती शिक्षण संस्था कोणाची आहे हे बघावं, आपली मुलं आपण स्वतः रोजगार जो आहे, आपल्या घरामध्ये जी चूल चालते, जी भाकरी भाजली जाते ती भाकरी कोणाच्या पगारामधून भाजली जाते हेही बघावं. आज मला अभिमान वाटतो की निंबोऱ्यातला सत्तर टक्के युवक वर्ग कमिन्स कंपनीमध्ये कामाला आहे आणि जेव्हा चर्चा केली तेव्हा असं कळलं की राजे गटापेक्षा विरोधकांचीच मुलं जास्त कमिन्समध्ये, आणि जर विरोधकांची मुलं कमिन्समध्ये आहेत आणि तेच जर विचारत असतील की रामराजेंनी काय केलं, संजीव बाबांनी काय केलं, तर मला वाटतं की त्यांना विचारायचा हा अधिकार नाही. अगोदर तुमच्या नेत्यांनी रामराजे साहेबांच्या पेक्षा मोठं काम करून दाखवावं आणि नंतर त्यांनी बोलावं की ह्यांनी पंचवीस ते वीस वर्षामध्ये काय केलं. त्यांच्याकडे जादूची कांडी नाहीये, त्यांनी पाच सात वर्षामध्ये हे आज जे फलटण दिसतंय ते काय त्यांच्या दोन वर्षात केलेलं नाहीये. ह्याच्यासाठी राजेघराणी जवळजवळ पंचवीस ते तीस वर्ष त्यांच्या आयुष्यातली दिलेली आहे.
मी मगाशी उदाहरण दिलं की घर बांधताना दीड ते दोन वर्ष लागतं. फलटण तालुक्यातली एकशे अठ्ठावीस गावं घडवायला पंचवीस वर्ष आयुष्यातली गेलेली आहेत. विरोधकांचे फार इथले एक महाग्रस्त आहेत की आम्ही असं केलं, आम्ही तसं केलं. मी त्या व्यक्तीला फक्त एक उदाहरण देईल. आमच्या नेत्यांनी सर्वसामान्य कुटुंबातलं उच्च शिक्षित असं उमेदवार दिला, त्या उमेदवारांना पाडायला तुम्हाला आयुष्यातली पंधरा वर्ष तीन टर्म गेले, पण तुम्ही ज्यांना नेते म्हणता त्यांना तुम्ही उभं केल्यानंतर समाजाने, जनतेने त्यांना पाच वर्षामध्ये घरी बसवलं, हेच त्यांना जोराची चपराक आहे आणि ते त्यांनी एक्सेप्ट करावं असं मला वाटतं. आणि पुन्हा असं विचारू नये की आम्ही तुमचा आमदारकीचा उमेदवार पाडला, पण तुम्ही उमेदवार पाडला, आम्ही तुमच्या नेत्यांना पाडलं, ह्याच्यातच सर्व काही आहे. आणि एका यात्रेने देव म्हातारा होत नाही, तसं एका पराभवाने आम्ही काही म्हातारा होणार नाही. फक्त आश्वासन देताना खरी द्या, भूलथापा देऊ नका आणि टीका करताना जरा सांभाळून टीका करा. जसं तुम्हाला बोलता येतं तसं आम्हालाही बोलता येतं. फक्त आमच्यावरती संस्काराचा पगडा असल्यामुळे तो आम्ही जास्त बोलत नाही, पण वेळ आली तर एकशे एक टक्का उत्तर देऊ. आणि तरुण पिढीला माझी नम्र विनंती आहे, आपली चूल आपली भाकरी ज्याच्यामुळे चालू आहे अशी कमिन्स कंपनी आहे, ती महाराज साहेबांनी आले आणलेली आहे. तिथं विरोधक जातात, स्टंट करतात आणि नाहक त्या कंपनीतल्या अधिकाऱ्यांना त्रास द्यायचं काम करतात. आज आपण जेव्हा पाहतो तेव्हा त्या कंपनीला बाहेरच्या राज्यामध्ये रेड कार्पेट टाकून स्वागत करायला ती लोक तयार आहेत, पण एक महाराज साहेबांच्या प्रयत्नामुळं त्या इथं चाललेली कमिन्स कंपनी ह्यांच्या जर स्टंटमुळे गेली तर उद्या सहा हजार मुलं बेरोजगार होणार आहे आणि याचं खापर त्यांच्यावरती फुटणार आहे. आज ते म्हणतात निवडणूक आली, चला उठा, निवडणूक आली, स्टंट करायची वेळ झाली, पण त्यांचा स्टंट तुम्हाला आम्हाला तरुणांना महागात पडणार आहे, हे थोडंसं लक्षात ठेवा. कुठल्याही कामगारावरती कामगारावरती अन्याय होत नाही. सर्वसामान्य कामगार येऊन म्हणत नाही आमच्यावरती अन्याय होतो, त्यांनीच काही सांभाळलेले लोक असतात, ते येतात आमच्यावरती अन्याय झालाय, आमच्यावरती असं झालंय, आमचा पगार जातोय. सर्व कामगार असं म्हणत नाही, त्यांनी सांभाळलेले कामगार म्हणतात, चुकीची अफवा उठवतात. मी म्हणते ठीक आहे, द्यायचंय ना तुम्हाला पगार, काढा नवीन तुम्ही इंडस्ट्रीज आणि तुम्ही पन्नास हजार द्या नाही तर एक लाख पगार द्या, आम्हाला त्याच्याशी देणं घेणं नाही, पण स्वतः निर्माण करा, स्वतः द्या, दुसऱ्याच्या आयत्या पिठावरती रेगुट्या उडू नका. माझं एवढंच म्हणणं आहे. या ठिकाणी मला बोलवलं, बोलायची संधी दिली. पुन्हा एकदा सांगते, खरं कटू असतं पण ते खरं असतं आणि निंबोऱ्या गावातल्या नागरिकांनी आणि तरुण मुलांनी हे खरं एक्सेप्ट करावं एवढीच माझी अपेक्षा आहे. धन्यवाद.